मध्यंतरी रेल्वेमंत्री वैष्णव यांनी गेल्या आठवड्यात काहीतरी के घोषणा केली की डी पी आर तयार आहे आणि अंतिम मंजुरीसाठी ते दिल्लीला येईल आणि त्यानंतर राज्य सरकारची वगैरे मंजुरी मिळेल परंतु दुर्दैवानं मला सांगावंसं वाटतं असा कुठलाही डी पी आर ताजून तयार झालेला नाही दोन हजार एकोणीसला मी खासदारकडून पायउतार झालो तेव्हा जी स्थिती होती रेल्वे प्रकल्पाची अजूनही तीच आहे त्यामध्ये काय फारसा फरक झाला आहे वाढ झाली असं काही नाही फरक एवढाच झाला आहे की भूसंपादन झालं काही भागात पण ते भूसंपादनसुद्धा करताना खूप मोठं आर्थिक दुर्व्यवहार झालेला आहे भ्रष्टाचार झालेला आहे मला कोणाची नावं घ्यायचं नाही मी ही बाब त्यावेळेचे रेल्वेमंत्री आपल्या महाराष्ट्रातले रावसाहेब दानवे यांची प्रत्यक्ष गाठ घेऊन त्यांच्या कानावर ह्या गोष्टी घातल्या की रेल्वे आपण करतो आहे कसं करतो आहे काय म्हणून म्हणजे माझी मूळ संकल्पना रेल्वे प्रकल्पाच्या संदर्भात आपल्या सगळ्यांना माहिती आहे दोन हजार पाच सालापासून मी पाठपुरावा करतो जे जे रेल्वे मंत्री असतील त्या त्या सगळ्या रेल्वे मंत्र्यांबरोबर संघर्ष करून कधी यश कधी अपयश कधी यश कधी अपयश शेवटी लालू प्रसाद यादव मंत्री असताना रेल्वे मंत्री असताना त्यांनी मी विनंती केली त्यांनी तो प्रपोजल सर्वे करायला घेतलं सर्वेसाठी काय चाळीस पन्नास लाख त्यावेळेला जे टाकले सर्वे केला आणि सर्वेमध्ये असं आढळून आलं की बाबा हा प्रकल्प वायबल नाही म्हणजे हा प्रकल्प चालू केल्यानंतर सरकारला त्याच्यामुळं तो, तो तोटा होईल एवढं मार्केट नाही आहे त्यामुळं तो प्रकल्प गुंडळण्यात आला मग मल्लिकार्जुन खारगे आले बन्सल आले नवीन नवीन रेल्वे मंत्री येत गेले परंतु मल्लिक मल्लिकार्जुन खरगे हे रेल्वेमंत्री असताना थोडी बहुत सुधारणा अशी झाली की त्या प्रकल्पाला रेल्वेच्या बजेटमध्ये मान्यता दिली जाहीर केलं की हा प्रकल्प कन्व्हेन्शनल रेल्वे म्हणजे पारंपरिक रेल्वे जी दर आता जी सेमी हायस्पीड आहे तशी नाही परंतु त्याला हे करायला दिलं की बाबा आता हा प्रकल्प घ्यायला हरकत नाही आता नियमाप्रमाणे तो प्रकल्प नियोजन आयोगाकडे गेला प्लॅनिंग कमिशनकडं कारण पाचशे हजार कोटीच्या वर एखादा प्रकल्प असेल तर तो, तो नियोजन आयोगाकडे जावं लागतो पण नियोजन आयोगाकडे गेल्यानंतर दुर्दैवानं तिथंच थांबला कारण बत्तीस प्रकल्प होते आपला नंबर बत्तीसचा होता नियोजन आयोगानं सुरुवातीच्या काही एक दोन चार प्रकल्पाला मान्यता दिली नंतर तो प्रकल्प तसाच आपला राहिला असं करता करता दोन हजार चौदा उजाडलं दोन हजार चौदाला मंत्री सुरेश प्रभू झाले आता सुरेश प्रभू आणि मी पाच वर्ष आम्ही दोघांनी एकत्रित काम केलेलं आहे जागतिक मराठी चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजमध्ये मी कार्याध्यक्ष असताना ते आमचे सल्लागार होते आणि एक अनुभवी संचालक म्हणून ते काम करत होते आणि मी इन्चार्ज होतो त्यामुळं आमच्या बऱ्याचशा गाठीबिटी व्हायच्या त्यामुळं तो आमचा परिचय असल्यामुळं मी त्यांना जाऊन भेटलो दोन हजार चौदा चौदाच्या पहिल्या बजेटमध्ये तो प्रकल्प आला नाही मी थोडी टीका केली मला त्यांनी रात्री फोन केला मंत्री असताना की मला सांगायला पाहिजे होतं म्हटलं सूर्यजी तुम्हाला मी सांगितलेलं आहे ठीक आहे म्हणे काय नाही माहिती घेऊन या मग त्यांना माहिती दिली चर्चा केली अधिकाऱ्यांच्या जा बैठका झाल्या सर्वे झाला त्या सर्वे करताना पुरीचा असा अनुभव होता की हा रेल्वे प्रकल्प तोट्यात जाईल म्हणून मी रेल्वे प्रकल्पाची सर्वे करणाऱ्या टीमबरोबर स्वतः त्यांच्याबरोबर प्रवास केला अगदी आपल्या चाकांपासून नाशिकपर्यंत प्रकल्प कुठल्या रूटला कुठं धंदा आहे म्हणजे अक्षरशः राजगुरुनगरला मार्केट कमिटी आहे शेतीमालाची वाहतूक होईल मोठा बाजार आहे मंचरची मार्केट कमिटी आहे मोठा बाजार आहे आळेपाट्याचा मोठा हे आहे नारंगाव आहे या यासारख्या गोष्टी सांगत गेलो त्या त्यांनी तसं सर्वे केला आणि सांगितलं की हा प्रकल्प आता फायद्यातील जास्त फायदा नाही परंतु फायद्यातील आणि मग सुरेश प्रभूंनी त्या प्रकल्पाला दुसऱ्या बजेट बजेटमध्ये मा दोन हजार पंधराच्या बजेटमध्ये मान्यता दिली की हा प्रकल्प आपल्याला घ्यायचा त्यानंतर असं ठरलं की पैसे एवढे कुठून आणायचे तर आमची एक संयुक्ती बैठक झाली त्यावेळेला सुरेश प्रभू असतील अर्थमंत्री असतील रे त्यावेळेचे त्यांनी असा पर्याय दिला की राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून फिफ्टी फिफ्टी पार्टनरशिप करून हा प्रकल्प राबवायचा म्हणून महाराष्ट्र रेल कॉर्पोरेशन अस्तित्वात आली आत्ता जे सध्याचे एम डी आहेत राजीव जयस्वाल राजेश जयस्वाल म्हणून आहे आय एफ एस अधिकारी आय आर एस आहे म्हणजे इंडियन रेल्वे सर्विसचे अधिकारी आहेत त्यांना खूप अनुभव असल्यामुळं आम्ही सगळ्यांनी आग्रह केला की त्यांनी ह्या मंडळाचं एम डी पद घ्यावं त्यांनी ते घेतलं थोडं उशीर झाला परंतु सरकारनं काही सुरुवातीला पन्नास कोटी दिले राज्य सरकारनं केंद्र सरकारनं पन्नास कोटी नंतरच्या काळामध्ये पाचशे कोटी दिले केंद्र सरकारनं पाचशे कोटी दिले आणि कंपनी स्थापन झाली त्याचं ऑफिसनं रिमन पॉईंटला झालं मग जयस्वालाने आम्ही विचारलं की ठरवलं की सगळं साधे रेल्वे करण्यापेक्षा आम्हाला काय की नाशिकवरून निघालेला माल नाशिकवरून निघालेला प्रवासी पुण्याला अक्षरशः दीड दोन तासामध्ये पोचला पाहिजे म्हणून काय करायचं पर्याय काय चांगले हायवे आहेत हायवेला पण अडचण आहेत ट्रॅफिकमध्ये लोक अडकतात मग सेमी हायस्पीड हा प्रकल्प आम्ही करायचं ठरलं आणि मग जयस्वालने त्याच्यावर चांगलं काम केलं आणि तो प्रकल्पाची डी पी आर तयार केला मी सरकारकडं मांडला सरकारकडं म्हणजे सुरेश प्रभूं जिकडं मिटिंग घेतली आणि त्यावेळेला साधारण दहा बारा हजार कोटी रुपये लागणार असे म्हणाले म्हणाले ठीक आहे काय हरकत नाही मग असं ठरलं की तीन हजार राज्य सरकारनं भरायचे कोटी तीन हजार केंद्र सरकारनं उरलेले जे काही पाच सहा हजार कोटी लागतील ते आपण बाजारातून उभे करायचे इक्विटी शेअर्सच्या माध्यमातून असेल किंवा बाकी कर्ज रोखे वगैरे असा करून प्रकल्पाला मंजुरी दिली आणि मग काम चालू झालं डी पी आर तयार झाला सगळ्या गोष्टी तयार झाल्या की कुठं स्टेशन असावं काय असावं कुठल्या बाजूने रेल्वे जायला पाहिजे हा सुद्धा आम्ही बसून हे केला ते झालं सगळं काय मंजुरी त्या उजाडलं दोन हजार एकोणीस पराभव झाला मग त्यानंतर काय झालं की नुसतं त्या रेल्वे प्रकल्पावर राजकारण झालं कोणी केलं हे मला माहिती नाही परंतु मग तो प्रकल्प त्याची मुवमेंट झालीच नाही दुर्दैवानं एकोणीस वीस एकवीस बावीस वगैरे सगळे गेले पाच वर्ष अशीच गेले मग इथं बैठका झाल्या तिकडं बैठका झाल्या परंतु मुवमेंट असे कोणीतरी तिथं प्रतिनिधी आता हे माझ्या दृष्टीनं हे माझं अपत्य होतं त्यामुळं मी खूप त्याचा पाठपुरावा केला हो पण नंतरच्या काळामध्ये तो न झाल्यामुळे सरकारकडं अनेक प्रोजेक्ट आहेत हो। न झाल्यामुळे तो प्रकल्प आहे तिथंच थांबला दरम्यानच्या काळामध्ये हजार कोटी रुपये आले दोन्ही सरकारकडून भूसंपादनासाठी संपूर्ण भूसंपादनाला आम्ही अपेक्षित केलं होतं की पंधराशे सोळाशे कोटी रुपये लागतील मग दुर्दैवानं काय झालं भूसंपादनाला सुरुवात झाली आत्तापर्यंत मला वाटतं चारशे पाचशे कोटी रुपये वाटले गेलेत त्यापैकी एका गावात दोनशे कोटी रुपये गेलेत खूप मोठं त्यामध्ये कोणाची अशी पडीक जमीन आहे तिला बागायती दाखवली ती गावात नाही आहे पण गावात दाखवली वगैरे वगैरे करून बत्तीस लाख रुपये गुंठ्याला पैसे दिले गेले बत्तीस ते चौतीस लाख रुपये गुंठ्याला आजही तिथं त्याच्या बाजूची जमीन जर घेतली तर चार लाख रुपये गुंठा आहे ती बत्तीस लाखाला घेतली मांजरी हां मांजरीमध्ये हडपसरचे हवेली हां आणि हे सगळे मी हे केलं मी अजितदादाना पण पत्र दिलं याची सखोल चौकशी व्हावी आता रेल्वे प्रकल्प होत नाही आहे दुसऱ्या बाजूला हे असं झालं की रेल्वे मंत्री आणि रेल्वे मंत्रालय त्यांना वाटलं की असा हा प्रकल्प एवढा होतो आहे मग आपणच का नाही करायचा महाराष्ट्र रेल आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून एका अधिकाऱ्याच्या वर्चस्वाला कशाला आपण मोठं करायचं म्हणून तो प्रकल्प हाणून पाडायचं ठरलं मग ह्यावड्या दोनशे दोनशे किलोमीटरसाठी आता किंमत झाली जवळजवळ सतरा हजार कोटी अठरा हजार कोटी एवढे कशाला खर्च करायचे मग आपण कन्व्हेन्शनल रेल्वे करू मग कोणी नवीन आयडिया काढली की बाबा लोणीकंदपासून शिकरापूर शिरूर वगैरे करत नगरला न्यायची शिर्डीला न्यायची म्हणजे एकूण एक बारा वाजलेले आहेत आज ह्या प्रकल्पाचं तसं काही खरं नाही आहे माझी विनंती आहे राज्य सरकारला की नुसत्या ग बाता मारू नये प्रकल्पाच्या ह्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं पुढाकार घेतला पाहिजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना माझी कळकळीची विनंती आहे की है, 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 हा प्रकल्प व्हावा ही आमच्या ह्या भागातल्या जनतेची इच्छा आहे शेतकऱ्यांची इच्छा आहे उद्योजकांची इच्छा आहे सगळ्यांना हा प्रकल्प हवा आहे आणि काही झालं तरी मूळ आम्ही जे ठरवलं होतं की चाकण राजगुरुनगर म्हणजे पुढून तसं लोणीकंद आळंदी आळंदी केळगाव केळगाववरून कडाचीवाडी तेच आम्ही चाकण म्हणतो ते आणि असा प्रकल्प आपल्याकडं राजगुरुनगर मांसर नारायणगाव आळेफाटा असा जो प्रकल्प होता तसाच प्रकल्प व्हावा ही आमची इच्छा आहे आत्ता सध्या विचाराल तर त्यात कशात काही नाही आहे डी पी आर तयार नाही आहे आज जी एम आर हां मग जे एम आर टीच्या संदर्भामध्ये सांगतो जे एम आर टीने ठीक आहे ना तुम्हाला जर वाटलं की बाबा आपल्याला जे एम आर टीची अडचण आहे दोन किलोमीटर चार किलोमीटर बदलून घ्या ना आमचे त्याला काही नाम हे नाही आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त काही जी एम आर टीची अडचण येईल असं मला वाटत नाही असा कुठला प्रकल्प आहे की तुम्हाला तीन सर लाईन सरकून गेल्यावर कना करता येत हे सगळी काहीतरी कारणं निष्पन्न करायची आता ज्या पद्धतीने जी एम आर टीची अडचण होती का नुसते एक बातमी पेरली जात होती मला तरी वाटतं नुसते त्याचं कारण पुढं केलं जात होतं तशी अडचण जी एम आर टीची अडचण असेल तर मग असं काय सगळ्याच गोष्टी जी एम आर टीच्या सुरुवातीला मोबाईल रेंज जुन्नर तालुक्यामध्ये चालणारच नाही मी आणि काही सायंटिस्ट आम्ही सगळ्यांनी प्रपोज केलं की कुठल्या फ्रिक्वेन्सीवर काम करता येईल त्यामुळं आता तिथं मोबाईल चालू आहे हो ते आता बघावं लागेल सरकारनं बघावं मी पंतप्रधानांपर्यंत सगळ्यांना तक्रारी केलेल्या आहेत की मोठा भ्रष्टाचार झालेला आहे पाच एकरला एकशे ऐंशी कोटी रुपये दिले था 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 ना, ने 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 मी तर अधिकारी राजकारणी सगळे त्यात सामील आहे सगळे हे राज्य सरकार हा तो तो ते सरकार ठरवून पैसे घेणार नाही परत एकदा अक्वायर केलेली जमीन सगळ्यांना पेमेंट केलेलं आहे ती जी अक्वायरिंग प्रोसिजर आहे ती पूर्ण झालेली आहे ती परत काय घेणार बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका